तुमच्यापैकी बरेच लोक कांदा लसूण खात असतील ना? अनेकांना त्याशिवाय खाण्याचा आनंदच घेता येत नाही. आयुर्वेदामध्ये त्याचे बरेच फायदे सांगितले असले तरी धार्मिक दृष्टीने ते राहू केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत आरोग्याच्या फायद्यासाठी लसूण कांदा खाल्ल्यास काही हरकत नाही, पण या दिवशी चुकूनही कांदा लसूण तुम्ही घरात खाऊ नका. हिंदू पंचांगानुसार दर महिन्याला 2 एकादशी येत असतात. वर्षभर 12 एकादशी असतात. एकादशीच्या दिवशी हिंदूच्या घरात उपवास करतात, नियमांचे सुद्धा पालन करतात. एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित मानली जाते आणि या दिवशी कुटुंबातील सर्व लोकांनी संपूर्ण नियमांचे पालन करून एकादशीची पूजाही केली जाते. खातानाही चुकून सुद्धा कांदा लसूण वापरू नये. दशमीच्या दिवसापासून खरं तर या एकादशी उपवासाची सुरुवातही होत असते. आपले शारीरिक शुद्धीकरण होत असते. म्हणून सर्वांनी दशमीच्या दिवसापासून म्हणजे एकादशीचा आदला दिवस जो असतो त्या दिवसापासून कांदा लसूण खाऊ नये, कारण कांदा लसूण हा तामसिक अन्नाच्या प्रकारात मोडत असतो. त्यामुळे मनाला जी काही आपण उपासना साधना करतो त्यापासून एकाग्रताही होत नसते.